मध्य प्रदेश सरकारनं लागू केलेल्या लाडकी बहीण योजनेचा तेथील नागरिकांकडून मोठं कौतुक करण्यात आलंय. लोकसभा निवडणुकीदरम्यान या योजनेमुळे मोठा फायदा झाल्याचंही म्हटलं जात होतं. दरम्यान त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारनंही महिलांसाठी रक्षाबंधनाची भेट दिली आहे. रक्षाबंधनापूर्वीच मुख्यमंत्र्यांकडून महाराष्ट्रातील महिलांना रक्षाबंधन भेट दिली जाते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत मध्य प्रदेशच्या धर्तीवर गरीब महिलांना दर महिन्याला 1200 ते 1500 रुपये मिळणार आहेत. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महिलांची मतं आणि मनं जिंकण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडून राज्यातील महिलांना अनोखी भेट देण्यात येते. त्यामुळे 90 ते 95 लाख महिलांना दरमहा 1200 ते 1500 रुपये मिळतील. राज्य शासनाच्या या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर 15 ते 20 कोटींचा अधिभार पडणार असल्याची माहिती आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारनं कंबर कसली आहे. येत्या 3 ते 4 महिन्यात महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका होणार आहेत. त्यापूर्वी मतदारांना आकर्षित करण्यासाठी राज्य सरकारकडून नवनव्या योजना आखल्या जात आहेत. महिला आणि तरुणांसाठी मतपेढीवर महायुती अधिक लक्ष देऊन आहे. मध्य प्रदेशमध्ये राबवली जाणारी लाडकी बहीण योजनेची माहिती घेण्यासाठी शिंदे सरकारच्या अधिकाऱ्यांचं एक पथक मध्य प्रदेशात पाठवलं होतं. त्यांनी या योजनेचा अभ्यास केल्यानंतर आता महाराष्ट्रातही ही योजना राबवली जाणार आहे.